हाय, हॅलो, नमस्कार. तर उद्या आहे माझ्या माऊचा Birthday, तर आपण जाणार आहोत तिच्यासाठी Shopping करायला. तर त्याआधी मी घरातलं सर्व काम आवरून घेते, त्यानंतर जाऊया. तोपर्यंत बाय.
तर हाय, तर आम्ही चाललेलो आहे आता माऊसाठी Shopping करायला. तर भेटूया पुढे, बाय.
तर आम्ही आलेलो आहोत पवननगरमध्ये. तर चला बघूया. तर शॉपमध्ये गेल्यावर त्यांनी खूप छान छान कलेक्शन दाखवले, पण आम्हाला एक पण पसंत नाही. पण त्या शॉपमध्ये चॉईस न झाल्यामुळे आम्ही गेलो झुडिओला. तर तिथे एक दोन तिला डेली यूजसाठी आम्ही टॉप वगैरे घेतले आणि निघालो घरी. त्यानंतर 5 वाजता आम्ही पुन्हा तिच्यासाठी Shopping करायला गेलो आणि फायनली तिचा ड्रेस घेतलेला आहे. तर सकाळी आम्ही गेलो तेव्हा तिच्या Birthday चा ड्रेस घेतला नव्हता, तर Birthday चा ड्रेस आम्ही आता घेतला.
तुला ड्रेस आवडला?
त्यानंतर आम्ही खाल्ली पाणीपुरी. बघा माझ्या मावशी. त्यानंतर मी देवाचं सामान घेतलं. त्यानंतर गेले भाजी मार्केटला, थोडा भाजीपाला वगैरे घेतला. तर माऊला शेपू भेंडी फार आवडते, तर तिच्यासाठी शेपू वगैरे घेतली. आज अजून माझा स्वयंपाक पण बाकी आहे, तर इथून जाऊन मला स्वयंपाक पण करायचा आहे. त्याआधी मी माझ्या माऊला गार्डनला घेऊन जाते. तर तिला मी आणलेलं आहे गार्डनला. ती फार हॅप्पी. उद्या तिचा Birthday आहे, तिला खूप ब्लेसिंग द्या. तर भेटूया नवीन Vlogमध्ये. तर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर असा गेलेला आहे माझा दिवस. बाय.